आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी नवीन आरक्षण पद्धत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या जागा निश्चित चक्रीय पद्धतीने राखीव राहतील. ओबीसींसाठी राखीव न झालेल्या गटगणांमधून फिरत्या पद्धतीने ओबीसी आरक्षण काढले जाणार आहे. राज्य सरकारने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतील आरक्षण सोडती संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सरकारने वीस ऑगस्ट रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार या निवडणुकांमध्ये नवी चक्रीय आरक्षण पद्धत लागू होणार आहे. यापूर्वी दोन हजार दोन मध्ये मतदारसंघासाठी चक्रीय आरक्षण पद्धत लागू करण्यात आली होती. त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये चक्रीय पद्धतीने आरक्षित सोडत काढली जात होती. आता नव्या निर्णयामुळे पुन्हा एकदा चक्रीय पद्धतीनुसार आरक्षण ठरवले जाणार आहे. राज्य सरकारने जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी नवी चक्रीय आरक्षण पद्धत लागू करण्याचा निर्णय घेतला असला तरी या निर्णयावर आक्षेप घेण्यात येत आहे. कारण मागील चार टर्ममध्ये मतदारसंघनिहाय आरक्षण चक्र पूर्ण झालेले नसतानाही सरकारने नव्याने चक्रीय आरक्षण लागू केलं आहे. यामुळे अनेक जिल्हा परिषद मतदारसंघातील नागरिकांना आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहावं लागणार आहे. नागपूर जिल्हा परिषदमध्ये तब्बल अठरा सर्कलमध्ये मागील चार टर्ममध्ये अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गाचे आरक्षणच लागू झाले नव्हते. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारने जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये आरक्षण पद्धतीत मोठा बदल केला आहे. नव्याने निश्चित करण्यात आलेला उतरता क्रम दोन हजार पंचवीस पासून पुढील सर्व निवडणुकांमध्ये वापरला जाणार आहे. नव्या पद्धतीनुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या जागा निश्चित चक्रीय पद्धतीने राखीव राहतील. यापूर्वी ओबीसींसाठी राखीव न झालेल्या गटगणांमधून फिरत्या पद्धतीने ओबीसी आरक्षण काढले जाणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि या प्रवर्गातील महिलांसाठी किती जागा राखीव राहतील याची संख्या राज्य निवडणूक आयोग निश्चित करणार आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.